महिलांच्या जीवावरच हे राजकारण करतायत. यांना राजकारणामध्ये आता दुसरा बेस राहिला नाही. महिलांच्या बरोबर नावं घ्या आणि राजकारण करा. काही दिवसांनी हे लोक रस्त्यावर टाळ्या वाजवताना दिसतील. चोऱ्या तुम्ही करायच्या आणि ईडीवर बोट ठेवायचं, त्याला कोणत्या राजकीय पक्षाची नावं लावायचं. मग जर ईडी जर त्यांची शाखा असेल तर तुम्ही त्याचा सदस्य व्हा. कशासाठी बडबड करताय? आजही त्यांनी जे काही सांगितलंय खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये त्यांनी जी काही नावं घेतली ती लोक कोण होती? एका अर्थाने संजय राऊतने त्या आघाडीच्या काळामध्ये केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. मग जर हे लोक तिथं होते, जे काही 2-3 नावं त्यांनी घेतलेली आहेत, याचा अर्थ हे तुम्हाला सर्व माहीत होतं, कथोकल्पित नाही, पण तुम्हाला 100% माहीत होतं या खिचडी घोटाळ्यामध्ये कोण कोण आहेत. घोटाळा झाला हे त्यांनी आज कबूल केलेलं आहे. घोटाळा झालाच हे 100% त्यांनी आज कबूल केलेलं आहे. म्हणून उद्या संजय राऊत हा माफीचा साक्षीदार होईल.
जे जे टेंडर देण्यात आलेले खिचडीच्या टायमाचे, ते टेंडरचे जे टेंडर ज्यांनी घेतले ते सध्या आता तुमच्यासोबत आहेत म्हणून.
तेच तर सांगतोय, संजय राऊतने हा गुन्हा मान्य केलेला आहे. आज ते टेंडर झाले, त्याच्यात कोण होते, आम्ही कसं सेटलमेंट केलं, आम्ही कसं गेलं, परंतु ज्यांनी आमच्याबरोबर खाल्लं ते कसे इकडं तिकडं गेले, हे सगळं म्हणजे एका प्रकारे कबुली द्यायचा प्रकार आहे. म्हणून संजय राऊतने त्यांच्या काळामध्ये झालेल्या घोटाळ्याची आज स्पष्टपणे कबुली दिलेली आहे.
किरीट सोमय्या यांची तक्रार करण्यासाठी 5 महिला आमच्याकडे आल्या आहेत, असं देखील संजय राऊत म्हणाले.
आता महिलांच्या जीवावरच हे राजकारण करतायत. यांना राजकारणामध्ये आता दुसरा बेस राहिला नाही. महिलांच्या बरोबर नावं घ्या आणि राजकारण करा. काही दिवसांनी हे लोक रस्त्यावर टाळ्या वाजवताना दिसतील.